नमस्कार आज मला अतिशय मनापासून आनंद आहे की आमचा एक बालकलाकार या ठिकाणी त्याचं पहिलं डेब्यू फिल्ममध्ये करतो आहे आणि जालना तालुक्यातील विरेगाव गावाचा हा बाल कलाकार माझ्या बाजूला बस उभा आहे आणि फौजी या सिनेमामध्ये त्यांनी काम केलेलं आहे फौजी हा सिनेमा खऱ्या अर्थाने सगळ्यांनी पहावा असा आहे कारण फौजी जीवन आणि त्यानंतर फौजी जो त्याग करतो स्वतःचा सर्वस्व त्याग करतो आपलं जीवन समर्पित करतो देशासाठी आणि त्यानंतर सुद्धा त्याच्यात त्याच्या कुटुंबावर होणारा परिणाम असं असं खूप चांगलं चित्रीकरण वास्तव चित्रीकरण खऱ्या अर्थाने फौजीमध्ये केलेलं आहे आणि मला त्याच्यात सगळ्यात अभिमानाची बाब एकच वाटते की जालन्यातला हा बालकलाकार त्याला आज त्याच्यापासून सुरुवात झाली उद्या तो सिनेमा तेरा तारखेला रिलीज होतोय आपण सगळ्यांनी सहकुटुंब जाऊन पाहावं अशी माझी आपण सर्वांना आव्हान आणि विनंती आहे आणि मी सुद्धा नक्की जाणार आहे फौजी फिल्म हे मराठी नवी तेरा सप्टेंबरला प्रेक्षकांच्या सेवेमध्ये या ठिकाणी येत आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या बेरेगावचा अजिंक्य हुंजा हा एक तरुण किंवा बा बालकलाकार या ठिकाणी या फौजीमध्ये काम करतो खरंतर शब्दच असा आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये एक हादराचं अभिमानाचं घर करणारा हा शब्द आहे शब्द नव्हे परंतु त्याविषयी प्रचंड आकर्षण आणि असता यांच्या जेव्हा आम्ही अत्यंत आनंदाने जातो असा हा खोजी चित्रपट आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये रुजू होतो मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण चित्रपट ग्राहकांना जाऊन हा सिनेमा पाहावा आणि खरं तर जेवढे फौजी भाई असतील त्या सर्व फौजी बहिणीसाठी त्यांनी हा चित्रपट मोफत ठेवलेला आहे त्यांनीही चित्रपट घरापर्यंत जाऊन त्या ठिकाणी चित्रपट बघावा मी माझ्या वतीनं या बाल कलाकारासह घनश्याम मेळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो माझं नाव अजिंक्य गुंजाळ मी ह्या चित्रपटामध्ये काम केलं आहे आणि मी जाण्याचा बाल कलाकार म्हणून त्याच्या ह्या मूवीमध्ये आलेलो आहे मी फौजी म्हणजे हा फौजी म्हणजे मूवी मूबी हायर फौजी हे म्हणजे आपल्याला दाखवतो की आपला घरचा माणूस बाहेर जात आणि फौजी अकॅडमी बघी तो, तो सिलेक्ट होईल आणि आपल्या देशा ते प्राण देईन हेच माझी विनंती आहे आणि तुम्ही सगळ्यांनी हा चित्रपट बघा मी बी हा चित्रपट बघितला आहे आणि आत्ता आलो